तारीख 3 ऑक्टोबर 2024, वार गुरुवार. अमेठी जिल्ह्यातल्या अहोराव भवानी चौकाजवळ नवरात्रानिमित्त यात्रा सुरू होती. संध्याकाळचे 6:30 वाजले होते. लोक यात्रेत सुरू असलेल्या दुर्गा पूजेत मग्न होते. तेव्हा जोरात फटाके वाजल्यासारखा आवाज आला. सगळ्यांना वाटलं यात्रा आहे म्हणून कोणीतरी फटाके उडवले असतील. त्यामुळं सगळ्यांच्या नजरा आपोआप आकाशाकडे गेल्या, पण काही दिसलंच नाही. तेव्हा त्या गर्दीत एक जण ओरडला, हा आवाज अवस्थींच्या घरातून आलाय. यात्रेत असलेल्या लोकांनी काही मीटर अंतरावर असणाऱ्या सत्यव्रत अवस्थी यांच्या घराकडे धाव घेतली. त्या अवस्थींच्या घराजवळ गेले तेव्हा घराच्या अंगणात त्यांना त्या घरात भाड्यानं राहणाऱ्या 4 व्यक्ती दिसल्या. 34 वर्षांचे सुनील कुमार, 30 वर्षांच्या पूनम भारती, 5 वर्षांची श्रुती आणि 1.5 वर्षांची समीक्षा. चौघही निश्चित पडले होते. अंगावर जखमा होत्या. आजूबाजूच्या लोकांनी त्यांना तातडीनं हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तोवर उशीर झाला होता. या चौघांचाही मृत्यू झालेला. डॉक्टरांनी तपासल्यावर समजलं या चौघांनाही गोळ्या लागल्या होत्या. ऐन सणाच्या दिवशी एकाच घरातल्या 4 जणांचा मृत्यू झालेला. या घटनेची बातमी ही ब्रेकिंग न्यूज ठरली. सुनील कुमार यांचं कुटुंबीय दलित समाजातून येत असल्यानं याला आणखी कुठला अँगल आहे का याचीही चर्चा सुरू झाली. पोलीस तपास सुरू झाला आणि समोर आली एक धक्कादायक घटना, ज्याची लिंक लागत होती एका FIR पासून एका स्टेटस पर्यंत आणि तिथून पुढे एका कुटुंबाच्या हत्येपर्यंत. अमेठीसह सगळ्या देशाला हादरवणाऱ्या प्रकरणाची ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. शिक्षक असणाऱ्या सुनील कुमार यांची एक चांगली व्यक्ती म्हणून त्या भागात ओळख होती. शाळेत सुद्धा चांगले शिक्षक म्हणून ते विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय होते. त्यामुळे त्यांची कुटुंबासह हत्या झाल्याची बातमी कळताच सगळीकडे खळबळ उडाली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी तपासणी सुरू केली. एकाच कुटुंबातल्या चौघांची हत्या झाल्यानं हा सगळा प्रकार चोरीच्या उद्देशानं झाला असावा असा पोलिसांचा संशय होता. त्यांनी या दृष्टीनं तपासणी सुद्धा केली, पण घरातून काहीच चोरीला गेलं नव्हतं. त्यामुळं या परिवारासोबत नेमकं घडलं काय हे शोधणं महत्त्वाचं होतं. त्यामुळं लगेचच UP पोलिसांकडून 5 स्पेशल टीम्स तयार करण्यात आल्या आणि या कुटुंबाच्या मृत्यूचं कारण आणि खुनी शोधण्याची मोहीम सुरू झाली. तेव्हा मृत परिवाराच्या भूतकाळाशी या घटनेचा काही संबंध आहे का याचा पोलिसांनी शोध घेतला आणि हाच संशय बरोबर ठरला, कारण पोलीस तपासात 18 ऑगस्टला घडलेली एक घटना समोर आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 18 ऑगस्ट 2024ला उत्तर प्रदेशच्या रायबरेलीमधल्या पोलीस स्टेशनमध्ये मृत पूनम भारती यांनी एका व्यक्तीविरुद्ध कंप्लेंट केली होती. चंदन वर्मा नावाचा एक व्यक्ती आपल्याला सतत त्रास देत असून त्यानं माझ्या परिवाराला जातीवाचक शिव्या दिल्या, तसंच त्यानं मला हिणवत माझ्या परिवाराला संपवेल अशी सुद्धा धमकी दिली आहे. जर माझ्या परिवाराचं काही बरं वाईट झालं तर त्याला चंदन वर्मा हा व्यक्ती पूर्णपणे जबाबदार असेल. जेव्हा पोलिसांना या तक्रारीबद्दल कळालं तेव्हा पोलिसांनी चंदन वर्मापर्यंत पोहोचण्यासाठी सुनील कुमार आणि पूनम भारतीची सगळी हिस्ट्री काढली आणि समोर आले ते धक्कादायक खुलासे. पोलिसांनी तपासानंतर केलेल्या दाव्यानुसार सुनील कुमार हे उत्तर प्रदेशच्या सुदामपूरचे मूळ रहिवासी. पेशानं शिक्षक असणाऱ्या सुनील यांना 2020 मध्ये अमेठीमधल्या पणहोणा इथल्या एका शाळेत नोकरी मिळाली. त्याआधी ते पोलीस शिपाई म्हणून काम करायचे. 2016 मध्ये सुनीलचं लग्न पूनम भारतीशी झालं. सगळं काही ठीक सुरू होतं, पण सुनीलला पूनमच्या अफेअरबद्दल माहिती मिळाली. सुनील आणि पूनमनं जेव्हा रायबरेलीमध्ये घर घेतलं तेव्हा त्याच भागात चंदन वर्मा राहायचा. दोघांची घरं जवळजवळ असल्यानं चंदन आणि सुनीलची ओळख झाली. चंदनचं सुनीलच्या घरी येणं जाणं वाढलं आणि त्यातूनच त्याची आणि पूनमची जवळीक वाढली. दोघांमध्ये चॅटिंग व्हायचं, फोनवर बोलणंही व्हायचं असा दावा पोलिसांनी केलाय. पण सुनीलला एके दिवशी या संबंधांबद्दल माहिती झालं. त्यामुळं सुनील आणि पूनममध्ये वारंवार भांडणं होऊ लागली. नंतर पूनमनं सुनीलला सांगितलं की आपण चंदनशी बोलणं बंद केलं असून आपल्याला आपली चूक कळाली आहे. सुनील आणि पूनमचं नातं पुन्हा सुरळीत व्हायला लागलं. पण पूनमनं बोलणं बंद केल्यानं चंदनचा राग अनावर झाला होता. तो पूनमला सारखा कॉल करायचा, भेटायला ये अशी मागणी करायचा, पण पूनमनं चंदनसोबतचं नातं संपवलं होतं. मग आला 18 ऑगस्ट 2024चा दिवस. त्या दिवशी पूनम आपल्या लहान मुलीला घेऊन रायबरेलीच्या एका हॉस्पिटलला जात होती. तेव्हा वाटेत पूनमला चंदन वर्मानं अडवलं आणि त्यानं पूनमला आपल्या सोबत राहा असं सांगितलं. जेव्हा पूनमनं चंदनला विरोध केला तेव्हा त्यानं पूनमला जातीवाचक शिव्या दिल्या आणि जीवे मारण्याची धमकी देऊन निघून गेला. त्यावेळी त्यानं सुनीललाही मारहाण केली. तेव्हा पूनमनं चंदन विरुद्ध तक्रार केली आणि त्या तक्रारीवरून पोलिसांनी चंदनला अटक केली. इकडे पूनमला आणि सुनीलला वाटलं की सगळं प्रकरण संपलं, पण खरी सुरुवात इथूनच झाली. पूनमनं चंदन विरुद्ध केलेल्या तक्रारीमुळं त्याच्या मनात ती गोष्ट राहिली होती. त्याच्या अटकेच्या 3 दिवसांनी त्याला जामीन मंजूर झाला. चंदन जेलच्या बाहेर आला तेव्हा त्याच्या डोक्यात फिरत होती सुडाची भावना, पूनम विरुद्ध आणि तिच्या नवऱ्याविरुद्ध. चंदन काही दिवस गायब झाला. त्यानंतर त्यानं पूनमला फोन करून धमकवायला सुरुवात केली. एवढंच नाही तर 2 ऑक्टोबरला चंदननं आपल्या व्हॉट्सॲपवर एक स्टेटस ठेवलं होतं. 5 लोक लवकरच मरणार आहेत, तुम्ही नक्की पाहाल, असं त्या स्टेटसमध्ये लिहिण्यात आलेलं. पण त्याच्या स्टेटसचा, त्याच्या टार्गेटवर असणाऱ्या 5 माणसांचा अंदाज इतर कोणालाच आला नाही. या सगळ्या घटनेनंतर पोलिसांनी चंदनचा शोध सुरू केला. 4 ऑक्टोबरला पोलिसांनी चंदनला नोएडाच्या एका टोल प्लाझा जवळून ताब्यात घेतलं. तो नेपाळ मार्गे भारताची बॉर्डर क्रॉस करण्याचा प्रयत्न करत होता. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं तेव्हा त्यानं आपला गुन्हा कबूल केला. चंदननं पोलिसांना सांगितलं की माझं आणि पूनमचं अफेअर सुरू होतं, पण मध्येच सुनीलला कळल्यामुळं आमचं नातं तुटलं आणि म्हणून मी हे पाऊल उचललं. पण पोलिसांना आणखी एक प्रश्न होता, तो म्हणजे चंदननं 4 लोकांची हत्या केली असली तरी स्टेटसमध्ये 5 लोकांचं नाव का लिहिलेलं? ती 5वी व्यक्ती कोण होती? त्यांना अजून कोणाचा खून केला आहे का? पोलिसांनी चंदनकडे चौकशी केली तेव्हा पोलिसांना समजलं ती 5वी व्यक्ती होती पूनमचा भाऊ भानू.
भानूनं चंदनला अनेकदा पूनमपासून लांब राहण्याबद्दल बजावलं होतं. त्याच्या विरुद्ध 2 पोलीस ठाण्यांमध्ये तक्रारही केली होती. जेव्हा सुनील आणि पूनम चंदनबद्दल तक्रार करायला गेले होते तेव्हा त्यांना FIR नोंदवून घेण्यासाठी 6 तास पोलीस स्टेशनमध्ये बसवलं होतं. तेव्हाही भानूच त्यांच्यासोबत पोलीस स्टेशनमध्ये होता. त्यामुळे चंदन भानूलाही तुला सुद्धा संपवेन अशी धमकी फोनवर देत होता. भानूनं माध्यमांशी बोलताना चंदन आपल्या बहिणीशी जबरदस्तीनं बोलायचा, तिच्या नावावर असलेला फ्लॅट त्याला हवा होता म्हणून तिला त्रास द्यायचा, त्याच्या त्रासामुळे तिनं घर सुद्धा बदललं होतं असा दावा केला आहे. इकडे चंदननं पोलिसांना सांगितलं की या चौघांची हत्या केल्यानंतर आपण स्वतःचं जीवन संपवणार होतो, पण गोळी मिसफायर झाली, त्यानंतर आपण घाबरून घटनास्थळावरून निघून गेलो. पोलिसांनी चंदनला पकडलं तेव्हा त्याच्याजवळ असणाऱ्या पिस्तुलाची तपासणी करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा चंदननं पिस्तूल हिसकावलं आणि पोलिसांवरच उगारलं. त्यावेळी पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ त्याच्या पायावर गोळी झाडली आणि त्याला ताब्यात घेतलं. पण या सगळ्यात ऐन नवरात्रात अमेठीमध्ये चर्चेत राहिलं ते सुनील कुमार यांच्या घरी घडलेला हत्याकांड आणि कशाशीच कुठलाच संबंध नसताना कुटुंबासोबतच या सगळ्याला बळी पडलेले 2 चिमुकले जीव.